दिनांक सोळा मे दोन हजार बावीस बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी नगरपंचायत सेलूच्या वतीने माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सेलू शहरात भिंतीचित्र स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. वर्धा जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांच्या मार्गदर्शनाने या भिंतीचित्र स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही पूर्णतः खुली व निशुल्क स्पर्धा होती. शिवाय या स्पर्धेत महाराष्ट्रातील कोणत्याही शहरातील किंवा गावातील नागरिक सहभागी होऊ शकत होते. माझी वसुंधरा अभियान संबंधित विषय म्हणजे पर्यावरण संवर्धन, स्वच्छ शहर, जलप्रदूषण समस्या, वायू प्रदूषण समस्या, पारंपरिक ऊर्जा स्रोत इत्यादी विषयावर यशवंत महाविद्यालय सेलू येथील भिंतीवर मुलांनी चित्र रेखाटले. अत्यंत मनमोहक व सुंदर असे चित्र येथे चित्रकारांनी काढल्याने सेलू शहरातील नागरिकांसाठी ही स्पर्धा आकर्षणाचा विषय ठरली. या स्पर्धेत केवळ सेलू शहरमधून नाही तर सेलू तालुका तसेच वर्धा जिल्ह्यातील अनेक चित्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. या भिंतीचित्र स्पर्धेत पन्नासहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना प्रथम तीन हजार, द्वितीय दोन हजार व तृतीय एक हजार याप्रमाणे पारितोषिक नगरपंचायत सेलूच्या वतीने देण्यात येणार आहे. सेलू शहरात होणाऱ्या या भिंतीचित्र स्पर्धेत जास्तीत जास्त कलाकारांनी, विद्यार्थ्यांनी तसेच नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन स्नेहल देवतारे, नगराध्यक्ष नगरपंचायत सेलू, रेखा खोडके, उपनगराध्यक्ष नगरपंचायत सेलू तसेच धनंजय सरनाईक, मुख्याधिकारी नगरपंचायत सेलू यांनी केले होते व त्याला स्पर्धकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा दिला. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.